नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या काजूची भाजी. सर्रास आता कोकणामध्ये ओल्या काजूची घरोघरी भाजी बनते, तर ती कशी बनवायची ते आता आपण पाहूया. ही माझी पद्धत आहे, माझी म्हणजे आमच्या दीदीची पद्धत आहे. तुमच्याशी आज शेअर करते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली नक्की सांगा. सगळ्यात आधी आपण बघतोय ते काजूच्या बिया कशा कट करायच्या. आई इथे बघा हाताला तिने तेल लावून घेतलेले आणि काजूच्या बिया कापून घेते. संपूर्ण बिया कापून झाल्या की गर कसे काढतात ते दाखवते बघा. आईने इथे पीठ घेतले हाताला लावायला, बियांना पीठ लावून ठेवणार जेणेकरून त्याचा संपूर्ण चीक हा निघून जावा. संपूर्ण पिठामुळे चीक निघून जातो. तुम्ही हवं असलं तर गरम पाण्यामध्ये सुद्धा बिया टाकू शकता कट केलेल्या, त्याच्याने सुद्धा संपूर्ण त्याचा चीक निघून जाऊ शकतो. तर इथे एक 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 हिराच्या काठीने किंवा सुरीच्या ह्याने बघा बिया आई काढून घेते आणि या पन्हाट होते. तर आता संपूर्ण बिया बघा झालेल्या आहेत कट करून. आता आपण पुढच्या प्रोसेसला सुरू करूया. ओल्या काजूची भाजीसाठी लागणारं साहित्य आता आपण बघतोय. तर इथे बघा कांदे घेतलेत, एक ते दोन ते तीन मीडियम साईजचे कांदे आहेत, एक टोमॅटो आहे मोठा, बटाटा एकच घेतला आहे मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आलं लसूणची पेस्ट आहे, इथे हळद घेतलेली आहे. हा आपला घरगुती मसाला, आपला जो तिखट असतं आपल्याकडे सगळ्यांकडे उपलब्ध असतं ते आहे. हा एक गरम मसाला आहे जो आम्ही घरी स्वतः बनवलेला आहे. हा तुम्ही कोणत्याही प्रकारचा चिकन मसाला, मटन मसाला घेऊ शकता किंवा नुसता गरम मसाला घेतला तरी चालेल. हे मीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि अर्थात हे आपण वाटण वापरणार. हे मटणासाठी जे आपण वाटण वापरतो ते सुद्धा आपण घेऊ शकतो किंवा तुम्ही ह्याचं हे फक्त कांदा आणि खोबरं हे वाटण आहे. काजू आहेत बघा, ओले काजू आहेत जे सोलून घेतलेले आहेत आणि थोडंसं गरम पाण्यामध्ये मी घालून ठेवलेत कारण त्याचा चीक निघून जावा. पीठ थोडं लावलं काढताना आणि आपण हे कोणतंही पीठ लावून जर काढलं ना तरीसुद्धा चीक निघून जातो. चीक काढण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत, तर आम्ही पीठ लावून काढतो आणि साधारण भाजी करण्याच्या आधी हे थोडंसं गरम पाणी ठेवल्यानंतर चीक पूर्ण निघून जातो, खाताना काही प्रॉब्लेम होत नाही. तर असे काजू आहेत आपल्याकडे बघा साधारण किती काजू आहेत हे तुम्ही अंदाज घेऊ शकता. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याचं साह्य किती प्रमाणात आहे ते देईनच नंतर. आपण तेल घालायचं आहे, एक मोठा दोन मोठे चमचे आपल्याला तेल वापरायचं आहे. तेल बघा छान तापलेलं आहे ते. आता आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला. दुसरं आपल्याला काही फोडणीला टाकायचं नाही आहे. तुम्हाला अगदीच आवडत असेल जिरं मोहरी वगैरे टाकू शकता तुम्ही. मी डायरेक्ट कांदा टाकते, छान गुलाबी रंगावर होईपर्यंत परतून घ्यायचं आपल्याला.
ही माझ्या दीदीची रेसिपी आहे, त्यामुळे ती ह्याच्यामध्ये जिरं मोहरी काही घालत नाही आणि तिच्या हातची खूप छान लागते, म्हणून म्हटलं तुम्हाला सुद्धा ही रेसिपी दाखवावी. तर कांदा गुलाबी रंगावर छान परतून घेऊया. तर इथे बघा थोडासा कांदा गुलाबी होत आला की टोमॅटो घालतोय आपण. इथे हा बारीक एक टोमॅटो आहे, त्याला सुद्धा छान टोमॅटो ह्याच्यामध्ये विरघळला पाहिजे पूर्ण, नाहीतर त्याचा आंबटपणा राहतो. टोमॅटो घातला तरी चालतो किंवा नाही घातला तुम्ही तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि ग्रेव्ही व्हायला मदत होते म्हणून आपण टोमॅटो वापरूया. छान भाजू देऊया. तेल आहे तोपर्यंतच आपण आलं लसूणची पेस्ट टाकूया. मी सुरुवातीला आलं लसूणची पेस्ट टाकली नाही कारण दुसरं काही नव्हतं आणि चिकटून राहिली असती पूर्ण आलं लसूणची पेस्ट, त्याच्यामुळे हे साधारण असं नाही तर पूर्ण कढईलाच आलं लसूणची पेस्ट चिकटून जाते. आता आपण ह्याच्यामध्ये टाकले ती सुद्धा म्हणजे त्याचा रॉ स्मेल पूर्ण निघून जाईल ह्याच्यामधला. कांदा आणि टोमॅटो आपला व्यवस्थित भाजला गेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, मसाले आपण नंतर टाकू, आधी बटाटा टाकून घेऊया, शिजायला वेळ लागतो. इथे मी बटाटा पाण्यामध्ये साल काढून ठेवला होता जेणेकरून तो काळा पडू नये. आणि त्याच्याबरोबर आपण जे काजू सोलून घेतले ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे. तेलावर थोडेसे आपल्याला परतून छान घ्यायचे ते. जर आपण टाकून घेतले, छान परतून घ्यायचे आधी तेलामध्ये. तेलावर छान परतून घेतले आपण बघा दोन मिनिटासाठी. आता आपल्याला या सगळ्यामध्ये आपले जे मसाले आपण काढून ठेवले ते ह्याच्यामध्ये टाकूया. तर सुरुवातीला आपण हळद घेतोय, साधारण एक चमचा. हे साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे. आपली लाल तिखट, गरम मसाला हा ऑप्शनल आहे, चिकन किंवा मटन मसाला, आणि हे मीठ. मीठ तुम्ही नंतर टाकलात तरी चालू शकतो. छान हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आपल्याला. असं सगळं एकजीव झालं पाहिजे बघा. या पद्धतीने व्यवस्थित सगळा मसाला सगळ्या बियांना लागला पाहिजे. छान हलवून घ्यायचं. तेलावर छान मसाला परतून घेतला ना की चव पण छान येते त्याला.
हे बघा, मी ते ताट ठेवते. गॅस थोडा मीडियम साईजवर केला आहे, अगदी छो कमी केला तरी चालेल. आपल्याला हे ताटली ठेवायची आहे, ह्याच्यावर आपल्याला पाणी टाकायचे जेणेकरून ते खाली लागणार नाही. पूर्ण ताटलीवर आपण पाणी ठेवतो. अगदी पाच मिनिटासाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये वाटण आणि पाणी टाकायचं आहे. छान वाफ पकडलेली आहे. आता आपण ह्याच्यावरची ताटली काढून छान परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान तेलावर त्या तरसल्या गेल्या. छान हलवून घेऊ. आत्ताच वास त्याला छान सुटला. असं जे खाली लागलं असेल ना तर छान असं सोडवून घ्या त्याला. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, वाटण जे आपण घेतलेलं आहे ना ते आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. हे बघ, घेतलेलं संपूर्ण वाटण मी ह्याच्यामध्ये टाकलं. छान हलवून घ्यायचं आहे. थोडीशी मी कोथिंबीर टाकते ह्याच्यात आणि परतून घेऊया वाटण ह्याच्यामध्ये. तेलावर वाटण्याची गरज नाही, कारण छान आपण कांदा खोबरं ते व्यवस्थित भाजून घेतलं होतं, त्यामुळे कच्चट लागण्याचा काय प्रश्न येत नाही. छान मसाला ह्याच्यामध्ये एकजीव होऊ द्यायचा, नंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. मसाला छान असा आधी पाणी घालायच्या आधी परतून घ्यायचा छान, एक दोन मिनटं असं हलवून घ्यायचं आपण आणि मग त्याला आपण नंतर पाणी देऊ. दोन मिनटं असं ठेवते मी. पुन्हा आपल्याला पाणी ठेवायची ह्याच्यावर गरज नाही. हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये छान पाणी घालूया. छान तरसले ते तेलावर. पाणी घालताना नेहमी लक्षात ठेवायचं आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. जितकं आपल्याला ग्रेव्ही वगैरे हवी असेल त्या प्रमाणात आपण पाणी थोडं ह्याच्यामध्ये टाकायचं. छान हलवून घेऊया. असं कडा सोडून घ्या सगळा. तुम्ही बघू शकता आपल्याला हे शिजवायचे आहेत व्यवस्थित. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये अजून आपण टाकू. पाणी गरम घेतलं की त्याची व्यवस्थित तरी त्याला व्यवस्थित राहते आणि शिजायला पण जे टेम्परेचर असतं ना ते मेंटेन राहतं व्यवस्थित. छान आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवूया आणि छान शिजवून घेऊया.
थोडंसं पाणी मगाच आहे. ते बघा भाजी आपली छान शिजले. तुम्हाला इतकं जितकं घट्ट हवं असेल किंवा पातळ हवी असेल ग्रेव्ही तुमची तशी ठेवू शकता. आम्हाला एवढी ठीक आहे त्याच्यामुळे. आणि गरसुद्धा शिजला आहे का बघू शकतो आपण. आतला बटाटा वगैरे सगळं शिजलेलं आहे छान. आता याच्यावर कोथिंबीर टाकूया, हलवून घेऊ. आपली भाजी आता रेडी आहे. रंग काय सुरेख आलाय बघा, भारी. आणि तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.